झालं का तुमचं जेवण? मायरा बस इथं, मायरा इकडे. चला, झालं का तुमचं जेवण? आमचं तर काय नाही झालं, करायचं जेवण मस्तपैकी. असं आईला म्हणलं होतं आई बेसन बनव, बेसनच खाऊ वाटले तिच्या हातचं, तर बेसन बनवणार आहे मस्तपैकी. त्याची रेसिपी तर तुम्हाला टाकेनच नक्कीच. मायरू गेली होती आज शाळेत. मायरे आज मायरूला बरं वाटाय, 2 दिवस जरा कणकणीतच होती ती. इकून भात खाऊन आली शाळेतला. हो का, चाटून चाटून पुसून डिस खाऊन आलेली आहे. पण मला काय तिनं भात आणलेला नाही. मायरा मला का भात नाही का आणला तू?
मॅडम मला देत नाही. दादा मॅडम कधी कधी माझ्या मम्मीला दिले मॅडम ना दिलाय.
होय होय, मायरेला आणायला होता पण मायरेला काय दिला नाही वाटतं, घरी काय देत नाही ती बालवाडीतल्या मॅडमनी. म्हणून मायरी गेली आज शाळेत, मायरी खाऊन आली, मायरीची मैत्रीण आली, तिकडून आम्ही खातोय बिस्किट, तिला बी दिलं बिस्किट, मायरीच्या मैत्रिणीला दिला, मायरीला दिलं, मी खाती, आईला दिलं तर काय आईनं खाल्लं नाही. आता आईचं कसं झालं माहिती आहे का भाऊ बहिणींना, तिनं केला होता तिच्या धाकट्या लेकाला सकाळी फोन, तर ती म्हणतोय मी वडापाव खातो, तर ती वडापाव जगतोय म्हणून हिला ती वडापाव खाऊन जगतोय, ती वडापाव खाऊन जगतोय म्हणून तुम्हाला सांगते हिला काय ताण भूक ही जी हरले, तिला वाटतं मी उडून जाते का पळून जाते. होय आई, ती मला म्हणते किती केलं तरी पोटचा गोळा हाय योगिता, तसं उपाशी मरू देऊ वाटतोय का, किती तरी काय केलं तरी ही होतंय का. आता म्हणलं तुझ्या विचारानं होय.
आता आम्ही बाहेर खेळतोय, खेळू दे की. हा बाहेर खेळू दे की. जाऊ दे.
शांतीला धर, पळू नकोस
मग बाहेर खेळू दे. नाही कुठे बाहेर जात मी.
अजिबात, कुठे जाऊ नको, ऊन हाय इथे, पाणी गटागटा पिती, दुखण्याला करा अजून करू नकोस.
आता नाही ते आल्या. नाही जाऊ दे की खेळायला.
अजिबात पुढे घरी बसत नाही. नाही म्हणलं
हाय इथंच मी खेळतच खेळते इथं.
इथंच खेळायचं,
नाही घरात नको मला तो.
घरात खेळायचं, इथंच खेळा देवांशी. हा
ते जाते लगेच घरी.
तिकडे गेले का ना ते आले ना बाहेर, तिला खेळा घेऊ नका मग हिला.
कोणी नुसती जाऊ लागते लगेच मी पाहिजे टाळते ती लगेच.
तिथंच खेळा, इथं घरातच. ऊन आहे.
मग इथं भांडे कुंडे राहते का तर खेळायला.
आता कुठली भांडी कुठे घरातली देऊ का तुला रॅकवरचे काढून
मग मला आणायची भांडी कुंडे, रॅक आणायचा, गॅस आणायचा, मला मग खेळायला.
घ्यावं लावा आता जत्रत घ्यायला लावा आई बापाला.
नाही तूच कर.
हा पाटचा लागल तो खाय का, खाय का नीट बसतोय का, हाय का? पडशील माग मेंदू
हे टाकायची मला.
ते सोड तिकडं. लय बारक्या लेकरांचा अवघड आहे, ऐकत तर अजिबात नाही.
बरं वाटतंय का टणटणीत?
नाही लागत, नाही लागत,
हा काय नाही लागत?
नाही बरं वाटत नाही.
नाही वाटत? मग झोप येतं घरात.
तिनं बोर बघते ह्याच्या मागं टाकलं.
माझं पोट दुखतंय अगं.
हा झोप येतं घरात.
पोट
चल मग.
नाही दुखत, नाही दुखत.
अश्विनीनं बोर टाकलं होतं ह्याच्या मागं कपाटाच्या.
काय टाकलं बरं बाळा?
किडकं होतं म्हणून
होय
तर तिला बाहेर टाकाय
खाल्ला असतं तर की किडकं किड खाल्ला असतं तर की आज निघली असती.
नाही निघले असतं म्हणजे मला फेकली मी तर बघितलं का पोरगी? बरं असं द्या चला. तर करायचं आता मस्तपैकी आपल्याला खायला बेसन. मायरूला बसवले गप. काय होतं पळती उन्हाची बाहेर आणि काम काय ती खेळून येते ते दरा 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 पळत आणि तशीच गटा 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 पाणी पिते. ते काय होतंय मग लय येतंय दुखणं. त्यात वातावरण नाही एकतर चांगलं आलंय परत असलं व्हायरल इन्फेक्शन परत करोनाचं तसलं.
माश्वरी चल की खेळायला गं.
जायचंय थांबा लगेच नाही.
हा इथं इथं हे राहते काय तिथे किती.
कुठं नको उन्हा आहे तिकडं सगळं. इथंच खेळाय तुम्ही घरात, ह्यांना घरातच खेळायला होते. लिहिलं बस आपला अभ्यास इकडं चप्पल लिहिलं.
अगं पेन्सिल नाही माझ्याकडे.
आणि पेन्सिल मी तुला आता दिलेली दप्तरातली कुठे आहे? खाती पिती का पेन्सिल तू? मग
कुठं पोरांनी कुठं फेकली काय माहित.
कसं काय पोरांनी फेकली असेल, तू खाल्ली असशील.
नाही खाल्ले का तुम्ही? बघितलं का खाल्लेली? नाही नाही ना खाल्ली ग.
कशी म्हणते तुम्ही बघितली का मी खाल्ली?
खाते खाते आणि कधी कधी म्हणते नाही खाल्ली नाही खाल्ली. बघ आता मी बघित खाल्लीच नव्हती तर. कुठं तरी मी कोणी तरी फेकली.
मग 4 दिवस भाऊ बहिणीनं आणली बरं का इथं आईला सुकाला म्हणलं राहील 4-8 दिवस. पण ती सारखी कुचमूनच बसलेली आहे, कारण की तिला काय तिच्या लेकाशिवाय करमाना झालंय. तर आता ती सकाळी तिनं फोन केला होता, तर रात्री बी काय वडापावच खात होता वाटतं. सकाळी बी काय, सकाळी काय खात होता ते?
उठला होता झोपेतनं.
झोपेतनं उठला होता वाटतं. आता काय आपण काय जास्त फोर्स करू शकत नाही, जेवढं आपल्याच्यानं होतं एवढा तर आपण करायचा प्रयत्न करतोय भाऊ बहिणींना, बरोबर आहे का? त्याला तर उलट ही तर त्याला अद्दल घडवायची होती. ती उपाशी मी जरा ही झाला का नाही, आपली आई जसं आपल्याला अन्न पाणी करून घालते, जसं आपलं सगळं सहन करू शकतं, तसं दुसरी माणसं कोणीही करू शकत नाही, माहिती आहे? त्या गोष्टीचं तर त्याला ज्ञान द्यायचं होतं.
आतो आतो काय येतो औषध
पण आता आमची आई काय देऊ शकत नाही, कारण की तिचं काय मन लागत नाही. अहो पाजायचं.
माझं मीच पेणार होती. आतो
हे बाळा गपते हा मिशन लागत पायाला.
हे मी ह्याच्या पाणी ठेवलाय.
पाय लागलं मग तुम्हाला दोघीला इथं बसा खाली, तुम्ही दोघी शांत बसा. मायरो बी शांत बस, देवांशी तू बी शांत बस. मिशन तिथं लागल, लाईटीच आहे सगळं तिथं बरोबर. तर ती म्हणती मला कर्म नाही, मला कर्म नाही, मला इथं काहीच कर्म नाही, तुझ्या इथं मला बांधून ठेवल्यासारखंच होतंय. म्हणलं मी कशी राहत असेल म्हणलं. ए जाऊ दे, ती येईल माघारी परत मायरो. ती मला म्हणते की मला इथं कर्म नाही, मला इथं बांधून ठेवल्यासारखंच होतंय. होय आई,
हो.
तिला बांधून इथं ठेवली आहे. तिला म्हणलं मी कशी इथं राहत असेल म्हणलं.
पिंजऱ्यात ठेवल्यावाने होतंय.
पिंजऱ्यात ठेवल्यासारखं होतंय तिला पिंजऱ्यात. म्हणजे कुठं येणं नाही, जाणं नाही, काय नाही, आपलं करणं खाणं आणि आपलं निवांत घरात बसणं. कुठं मी तर कुठं जात नाही, येत नाही, काय नाही, कुठल्या शेजा पाजारच्याकडं नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. आपलं उठायचं, नवरा कामाला जायचं असं तर त्याला डबा हे ते करून द्यायचं, आपलं घरचं काम आपण आवरायचं आणि आपलं निवांत. आणि त्यात तिला खोकला बी लागलाय.
मस्त दुखतंय.
होय ना, ती खोकल्यामुळं. आणि जास्त गोळ्या खाणं बी नाही ना बाई चांगलं.
कुठं खाते गोळ्या तरी मी.
मस्त ती आता ती बीपीची गोळी सुद्धा टायमावर खायना, काय तुम्हाला सांगायचं. आता तिचा काय कोणी हात धरलाय तर तो खाऊ पिऊ नको म्हणून, पण तिची तिला जर जीवाची काळजी नसेल तर त्यात आपण बी काय बोलू शकत नाही भावा बहिणींना. तिला चतकोर नाही आपल्याला एवढे, म्हणजे एक चपाती जात नाही तर एक चतकोर चपाती घेऊन थोडंसं कोरड्यास घेऊन खाऊन, बीपीची गोळी खाऊन तिच्या जीवाची तिला काळजी नाही म्हणल्यानंतर जास्त झाल्या बोंबलत बसायचं, त्याला काय अर्थ आहे का? त्याला काहीच अर्थ नाही ना. जास्त झाल्यानंतर त्याला मुलबक पैसा बी लागतो, मग काढा रिपोर्ट करायचं, घाला मिशनीत, ते असले धंदा असतात. पण आता ज्या त्याला जीवाची काळजी घेता येत नाही म्हणल्यानंतर ना कुणी काय बारका आहे का तेव्हा त्यांना सारखं सारखं समजून सांगाय नाही समजून सांगत आपण. खाल्ली नाही ना तो गोळी बीपीची? नाही खाल्ली तिला बीपीची गोळी. आता काय आपण तर काय करणार आहे का? अन्न पाणी झालं नव्हतं. आता माझा स्वयंपाक तर किती वाजता, 9 वाजता झाला का ना माझा स्वयंपाक.
पुस्तक नाही.
मग आपलं कोरबर चपाती खाऊन, गोळे खाऊन.
खावच वाटाना तोंडात फिरतय तर काय करायचं.
अगं तोंडात नाही पण तुला गोळे पुरती तरी चपाती एक कोर खाऊन.
काय दुखण्यापेक्षा काय तरी होईल एकदा असंच वाटायला लागलं.
हा मग दवाखानाच करायचं नाही तर मग. आणि मग शेवटी मरायचं तर सगळेच आलेले आहे, ते कुणी जगाय आलेलं आहे.
करायचं
मग इवळायचं तर नाही मग ह्याच्या त्याच्यापेक्षा इवळणं सोडून द्यायचं, मला असंच होतंय, मला तसं होतंय.
सारखं दुखू दुखू जीवन काय त्याला करायचंय.
दुखू दुखू म्हणजे तू वेळेवरती ट्रीटमेंटच घे नाही,
चांगला कागद बाबा, चांगला कागद आणलाय.
तू वेळेवरती आहे ना मेन मुद्दा ट्रीटमेंटच घे ना, त्यामुळे ते तुला त्रास होतोय पहिली गोष्ट तर.
काय ती गोळी खाल्ली की अंगात आग होते माझ्या. ती गोळी सुटवाय ना का काय ती काय
मग त्या मॅडमला सांगायचं बाय मला असं असं होतंय,
गेलेच ना तिच्याकडे परत मी.
ही गोळी मला मॅच व्हाय ना, ही गोळी खाल्ली की माझ्या अंगात आग होती या. आता जिथं ट्रीटमेंट आहे तिथं दाखवावं लागणार नाही.
सरकारी दवाखान्यात गेलते तर त्यांनी गोळ्या दिल्या नाही.
तरी पण तिला म्हटलं की आमच्या इथल्या डॉक्टरला दाखवू, पण आमच्या इथल्या डॉक्टरला दाखवाय गेलं की ती काय करते, ती ती डिप्रेशन बघते ती, टेम्पर
म्हणजे मला तर टेम्पर मांदाळा आहे.
टेम्पर बघते, ते टेम्पर किती वाढलाय किती नाही कोरोनाचं.
मग
आता हिला जर घेऊन जायचं तर हिथंच हात त्या दवाखान्यातच असे हातपाय गाळून बसायची हे.
100वर टेम्पर शेर गेलं की लगेच म्हणत्यात झाला करोना.
झाला का मला कोरोना, झालं का मला हे झालं का मला. मग आता हिला कशा कशातनं बाहेर काढायचं, कुठल्या कुठल्या ह्याला सारखं बारक्या पोरावर समजून सांगायचं, सांगा बरं आता तुम्ही. मग सगळे कोणा चोरी आहे का नाही? जाऊ दे आता, ज्या त्याचा जीव ज्या त्याला सांभाळायचा, काय करायचं आपण जास्त नाही बोल.
मला तर जीव बी सबळ वाटा नाही, कायच करू वाटा नाही.
जाऊ दे चला, भुका लागल्या त्या मला तर आधीच.